आता बातमी नेपाळमधून. नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान सुशीला कार्की यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आलेला आहे. सोमवारी नेपाळमध्ये 3 मंत्र्यांना शपथ देण्यात आलेली आहे. ऊर्जा खातं, गृह खातं आणि अर्थ खात्यांना मंत्री मिळालेले आहेत. गेल्या आठवड्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवारी नेपाळमध्ये मोठं हिंसक आंदोलन झालं. देशात बोकाळलेला भ्रष्टाचार, राजकीय वशिलेबाजीला विरोध करण्यासाठी देशातील जेनझी तरुणांनी रस्त्यांवर उतरत निषेध व्यक्त केला. संसदेसह मंत्र्यांची घरं पेटवून देण्यात आली. यानंतर पंतप्रधान केपी शर्मा ओली यांना पदाचा राजीनामा देऊन देशाबाहेर पलायन करावं लागलं. नेपाळमध्ये सुरू झालेल्या या धुमश्चक्रीत 72 जणांचा बळी गेला. लष्करानं सूत्र हाती घेतली आणि आंदोलकांच्या सहमतीनंच नेपाळच्या माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांनी पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतली. आज त्यांच्या मंत्रिमंडळात कलमन गुरंग, रामेश्वर खनाल आणि ओम प्रकाश अरल यांनी शपथ घेतली. गुरंग हे ऊर्जा मंत्री म्हणून काम पाहतील, रामेश्वर खनाल हे अर्थमंत्री असतील, तर ओम प्रकाश अरल हे गृहमंत्रीपदाचा भार सांभाळतील. येत्या 6 महिन्यात कार्कींच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकार देशात निवडणूक घेऊन नवीन सरकार अस्तित्वात आणणार आहे.